वसई विरार सार्वत्रिक निवडणूक महानगरपालिका दोन हजार पंचवीस सव्वीसची धामधूम चालू आहे आणि अ, मी एक मतदार म्हणून आपल्यासमोर आलो आहे. खरं तर आपण जर पाहिलं की काल भारतीय जनता पार्टीचे, मी जबाबदारीने म्हणतोय की भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री सन्माननीय श्री देवेंद्र फडणवीस हे काल या मागील दोन दिवसापूर्वी या नालासोपारा शहरामध्ये आले होते आणि शहरामध्ये आल्यानंतर त्यांचं म्हणणं असं आहे की या वसई विरारमध्ये मागील पस्तीस वर्ष ज्यांची सत्ता होती या सत्ताधाऱ्यांनी शहराचं पूर्ण भकास करून ठेवलं गेलं, परंतु त्या मुख्यमंत्र्यांना हे माहीत नाहीये की जर पस्तीस वर्ष विकास झाला नाही तर मग तुम्ही ज्या हेलिकॉप्टरनी आलात आणि ज्या ठिकाणी तुम्ही उतरलात ती जागा नक्की कोणी व्यवस्थित बनवली होती, याचं उत्तर सन्माननीय श्री मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी द्यावं. परंतु देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की या वसई विरारमधील जनतेला आम्ही बरंच काही करून दाखवू. म्हणजेच काय, तर तुम्ही वाढवण बंदराचा विषय पा समोर आणलात, तुम्ही ते बंदराच्या ठिकाणी तुम्ही एअरपोर्ट संदर्भात जो सब्जेक्ट लोकांना मा मांडलात की आम्ही असं करू तसं करू, सो तोच विषय तुम्ही एअरपोर्ट हे विरारमध्येही केलं जाईल. म्हणजे एक एअरपोर्ट तुम्ही पालघरला बनवणार आहात का आणि एक विरारला बनवणार आहात का? खरं तर तुम्ही लोकांना संभ्रमात टाकण्यापेक्षा काहीतरी कन्फर्म एकच सांगा. तुम्ही लोकांना एअरपोर्टची स्वप्न दाखवण्यापेक्षा वसई विरारपासून चर्चगेटपर्यंत जाणाऱ्या लोकलनी जाणाऱ्या लोकांना या लोकलमध्ये चढण्यासाठी व्यवस्थित मिळेल किंवा ती लोक व्यवस्थित प्रवास करू शकतात अशा काहीतरी पहिल्या चांगल्या सुविधा करा आणि नंतर हे मोठमोठाले स्वप्न ही वसई विरारकरांच्या जनतेला दाखवा. माझी या जनतेला विनंती आहे की या ठिकाणी आलेले मुख्यमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे जे काही सत्ताधारी लोक येत आहेत यांच्या भूलथापांना बळी न पडता कोणत्याही मतदाराने भारतीय जनता पार्टीचा आपल्या या ठिकाणी आलेला कोणताही कॅन्डिडेट असेल या कॅन्डिडेटला कोणतंही मतदान करू नका. कारण ज्या ठिकाणी विकास केला गेलाय त्याच ठिकाणी त्याच रस्त्याने येऊन ते विकास करणाऱ्या लोकांवर टीका करणाऱ्यां करणाऱ्यांना आणि खोटं बोल पण रेटून बोलणाऱ्यांना या ठिकाणी जनतेने आता नाकारणं गरजेचं आहे. फक्त आणि फक्त विकास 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 करतो म्हणून लोकांना फसवणाऱ्या लोकांना घरी बसवणं गरजेचं आहे. त्यामुळं या ठिकाणच्या सर्व मतदारांनी भारतीय जनता पार्टी आणि त्यांची महायुती जी असेल ती त्यांना कोणीही मतदान करू नये असं माझा चिडलेला एक मतदार म्हणून आपणा सर्वांना विनंती आहे.